आत्मा नमस्ते सीमाताई पाटील, टॅरो रीडर्स.
आत्मा नमस्ते मॅडम. आत्मा नमस्ते सर्वांना.
काय वाटते तुम्हाला? कसा झाला ॲज अ टॅरो रीडर तुमचा प्रवास कसा झाला?
मॅडम, ह्या शिक्षणाची मला कसलीच ओळख नव्हती. मागच्या वर्षी 2024 मध्ये रेकी शिक्षण घेतलं आणि नंतर जून महिन्यात आणि ऑगस्ट महिन्यात ग्रँड मास्टर आणि आता ह्या वर्षी टॅरो रीडर. तर रेकी शिक्षण, रेकी ऊर्जा हे शिक्षण जीवन जगायला शिकवलं मला, म्हणजे शिकवू शकते. आणि ग्रँड मास्टर हे जीवनाचं जीवन जगायसाठी जीवनाचे मूल्य समजावून सांगते. आणि टॅरो शिक्षण हे स्वतःचे आणि इतरांच्या अडचणीतून बाहेर अगदी सोप्या पद्धतीनं कसं पडावं हे शिकवलं. म्हणजे आपल्या स्वतःच्या पण अडचणी आपण सॉल्व्ह करू शकतो आणि इतरांच्याही अडचणी सॉल्व्ह करू शकतो.
वाव.
त्या इतरांच्या अडचणीतून जो मिळणारा आनंद आहे, जी ऊर्जा मिळते, त्याचं मूल्य करताच येत नाही. इतकं मला ह्या टॅरोनं शिकवलं आणि मी हे काम एकदम अतिशय छान पद्धतीने करू शकते, हा माझा आत्मविश्वास आहे. आणि एखाद्या अडचणीत असतातच, काहीतरी अडचणी असतात, अशा बरेच जवळजवळ एक 20 पर्यंत मी ट्राय केले सरावासाठी म्हणून. हो मॅडम.
स्पेशल स्वतः स्वतः एकटी
आणि स्वतः स्वतः हो, 20 पर्यंत माझ्या बहिणींचं केलं, बहिणींच्या मैत्रिणींचं केलं, असं केलेलं आहे.
ग्रुप व्यतिरिक्त.
मग आणि त्यामध्ये मला सांगता सुद्धा आलं की म्हणजे ह्यांना मोटिवेशन करता पण आलं. प्रत्येक संकटाला मला कशाची मदत न घेता कशा पद्धतीनं सांगितलं जातं हे सुद्धा करता आलं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला जिंकल्यासारखा भाव आला, एवढंच. आणि म्हणजे माफ कसं करायचं, माफी कशी मागायची, स्वतःवर प्रेम कसं करायचं, अशा पद्धतीचं मी त्यांना सांगू शकली.
खूप सुंदर.
हे तुम्ही आम्हाला शिकवलं. एका वर्षात मी तुमच्याकडून बरंच काही घेतलेलं आहे, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि युनिव्हर्स पण मला तितक्याच पद्धतीनं साथ देते, त्यामुळे युनिव्हर्सचे पण धन्यवाद.
खूप सुंदर, खूप सुंदर. खरं तर सीमाताई, जेव्हा तुम्ही सुरुवातीला आल्या होत्या रेकी शिकायला, तेव्हा कधीच वाटलं नव्हतं की Seema Patil सुद्धा टॅरो रीडर्स होतील. पण सीमाताई <laughs>
मला बोलता आलं हाच माझा आत्मविश्वास जागा गेला. इतकं मला म्हणजे माझ्याबद्दलच मला एकदम छान वाटायला लागलेलं. मला वाटत नव्हतं मी एवढं करू शकेन, पण शाबासकी.
स्वतःला शाबास, स्वतःला शाबासकी द्या, कारण तू केलंच है ना.
तुमच्यामुळे. हो.
तुमचं शिक्षण हे इतक्या सोप्या आणि साध्या पद्धतीनं प्रत्येकाला तुम्ही समजावून घेता, त्यामुळे तर आम्ही पूर्णपणे धीट झालोच त्यात काय, त्यामुळे तुम्हाला सुद्धा शाबासकी.
<laughs> मला सुद्धा शाबासकी, मला सुद्धा शाबासकी. आणि शब्द छान वापरला, आम्ही धीट झालो. Yes, as a tarot readers आपल्याला धीटही होण्याची गरज आहे, कारण कधी कधी अनेक प्रश्न असे येतात की बापरे, गुंतागुंत आहे, काय करावं.
हो.
तेथे अगदी आपल्याला कॉन्फिडंटपणे योग्य मार्गदर्शन करण्याची खूप गरज असते, हो ना? मग सीमाताई, असा एखादा स्पेशल अनुभव की मी मार्गदर्शन केलं आणि त्यांना अवाकच राहिले, वाव, असं कसं तुम्ही सांगू शकलात, असा काही आला तुम्हाला अनुभव?
आलं होतं एक, हा आला होता. बहिणीची मैत्रीण आहे, मग तिच्याबद्दलच आलेला अनुभव.
हं,
ते नवरा बायकोचं नातेसंबंध त्यासाठी काढलेलं होतं. मग जे कुणालाच माहित नव्हतं ते ह्या टॅरोमधून समजलं आणि जे तिला माहित होतं तेच समजलं त्यात.
हं. वा.
आणि तिला मला एकदम छान पद्धतीने समजावून पण सांगता आलं आणि <laughs> की ते एका 15 ते 20 मिनिटात ती इतकी कव्हर झाली की जीवन जगायला तिला मार्ग सापडला. ह्यात मला तिच्याबद्दल खूप आनंद वाटला.
वाव.
आणि हे खरं आहे, सत्य घटना आहे. परवा म्हणजे 2 दिवसापूर्वीचीच हे आहे की फोनवरून सुद्धा मला तिला सांगता आलं की असं असं आहे आणि ह्याला तू कसा सामना करायला पाहिजे. आणि इतक्या कॉन्फिडन्सली मी कधीच कुणाबरोबर बोलू पण शकत नव्हती, ते मी सांगितलं आणि तिचा आनंद बघून मला झालेला आनंद हा तरी सांगताच येत नाही. <laughs> आणि ती डिप्रेशन मधून बाहेर आली, एवढं झालं.
खरंच.
डिप्रेशन आलं होतं.
किती ना डिप्रेशन मधून त्या त्या आयुष्याच्या फार कठीण परिस्थितीमध्ये अजून तुम्ही खूप अनुभव घेसाल, अनेक वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही अनुभव घेसाल, तुम्हाला कळतच जाईल, काही काही गोष्टी खूप साऱ्या कळत जातील.
हो. हो.
तर तेथे तुम्ही अधिक काय ना, माणूस अनुभवातून अधिक अधिक प्रगल्भ होत जातो. तसं तुम्ही जेवढे रिडिंग करसाल तेवढं तेवढं तुमच्या पाठीशी खूप सारे अनुभव असतील आणि तुम्ही खूप छान टॅरो रीडर्स होणार आहात.
हो.
ओके.
नक्की.
आणि सीमाताई, तुमच्या भागातही टॅरो रीडर्स हा विषय माहिती नव्हता अगोदर.
नाही, कुणालाच माहिती नाही.
मला असं वाटतं की तुमच्या करिअरसाठी ते खूप छान आहे. आणि
Thank you madam.
ते सेवेचं व्रत एक राजकारणाच्या माध्यमातून तुमच्याकडे आहेच, पण आता मात्र तुम्ही एक वेगळ्या पद्धतीने समोरच्याची सेवा करसाल, हे पण खूप एक तुमच्याकडून आदर्श घ्या.
आणि आणखी एक मॅडम,
हं,
आणखी एक बहिणीचंच उदाहरण आहे. म्हणजे मी <laughs> सांगू शकते की सव्वा महिनाच झाला असणार आहे तिला मी, म्हणजे तिची जाडी कमी होत नव्हती, त्यामुळे तिला सव्वा महिन्यात 9 किलो वजन कमी झालं तिचं हिलिंग स्वरूपानं.
हं.
त्यामुळे त्या बाबतीत हा चमत्कारिक मला वाटतोय की, आणि तिचाच एवढा कॉन्फिडन्स वाढला की तिनं तिच्या मैत्रिणी पाठवल्या, अडचणीतून बाहेर काढू शकते माझी बहीण म्हणून, आणि तिनंच कार्ड वाचन करायला पाठवलं.
खूप सुंदर.
त्यामुळे सगळ्यांचे आभार आहेत. <laughs> माझ्या मिस्टरांनी, बहिणींनी आणि माझ्या मुलांनी मला साथ दिली आहे, त्यासाठी त्यांचे पण धन्यवाद.
नक्की. नक्की. त्यांच्या मुलींनी प्रोत्साहन दिलं आणि कोमलनीच कुठेतरी सीमाताईंचं ऍडमिशन करून दिलं.
करून दिलं मला तिनं.
मम्मीला टॅरो रीडर्स करायचं.
हो.
तर खूप छान.
हो.
एक आपल्या आईच्या आयुष्याला वेगळी दिशा देण्यासाठी लेकरं कारणीभूत ठरतात. अगोदर आपण लेकरांना घडवतो, नंतर लेकरं आपल्याला घडवतात, अशी ही पिढी.
हो हो.
आणि तो पण एक वेगळा आनंद.
मला हो, तू करू शकतेस आणि तू कर, असं एवढंच म्हटले सगळे आणि मी तयार झाली.
हो ना?
<laughs> एक गुहा असते, त्या गुहेतून प्रकाशाचा मार्ग कसा शोधायचा, अडचणी असतात पण त्यातून आपण मोठा प्रकाश कुठं आहे तो बघायचा आणि बाहेर पडायचं.
छान.
मला तर वाटतं प्रत्येकानं टॅरो ग्रँड मास्टर शिक्षण, रेकी शिक्षण आणि टॅरो शिक्षण अनुभवावी आणि आपल्या चांगल्या कर्माचा <laughs> सगळ्यांनी उत्साह साजरा करावा.
येस. नवीन चांगले कर्म आपल्या आपल्या पारड्यात अधिक चांगले कर्म पाडत जाऊया.
उत्साह.
लोकांच्या आयुष्यात मार्गदीपक होणे म्हणजे काय?
हो, कर्म.
तर बघा ना, इतरांना जेव्हा त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद येतो तेव्हा एक एक चांगल्या कर्माचं आपल्या पारड्यामध्ये पडत जातं आणि आपण जे पेरणार ते नक्कीच उगवणार.
हो. हम्म. हो, उगवणार. हो.
खूप सुंदर. श्वेताला तुमच्याबद्दल काहीतरी बोलायचं आणि सुलभाला पण तुमच्याबद्दल काहीतरी बोलायचं आहे. बघूया हे काय बोलतात तर सीमा यांच्याबद्दल.
आत्मा नमस्ते मॅडम. मी सीमाताईंना तशी आधी ओळखत नव्हते. त्यांची मुलगी कोमल आणि मी ग्रँडमास्टरमध्ये सोबत होतो. पण आपल्या ज्या कार्यक्रमामध्ये तेव्हा सीमाताई, कोमल वगैरे आम्ही खूप वेळ, बराच वेळ सोबत होतो. मंदिरामध्ये पण फिरलो. जेव्हा त्यांना मी बघितलं होतं, भेटले होते, तेव्हा एकदम अशा स्मित भाष्य, म्हणजे शांत पर्सनॅलिटी, कमी पण व्यवस्थित बोलणं, असं मी त्यांना ओळखलं. आणि नंतर मला कळालं की त्या पण माझ्यासोबतच याच बॅचमध्ये टॅरो शिकतायत. तर मग स्टार्टिंगला आमचा हा जो ग्रुप आहे फिफ्थ टॅरो रीडर्सचा, तो सगळ्या जणी इतक्या छान आहेत, इतक्या हुशार आहेत की म्हणजे प्रत्येक जण जसं जसे दिवस गेले त्यांची त्यांची क्वालिटीज दाखवल्या सगळ्यांनी. प्रत्येकामध्ये काहीतरी काहीतरी क्वालिटीज आहेत. या ग्रुपमध्ये फक्त मी सीमाताईला आणि सुशीला काकूंना दोघींनाच ओळखत होते. बाकी ज्या सगळ्या जणी आहेत त्या पण त्यांच्यानंतर हळूहळू हळूहळू डेव्हलप झाल्या. पण मला जास्त सीमाताईंबद्दल आश्चर्य किंवा कुतूहल का वाटलं, कारण की आधी त्या खूपच अशा शांत आणि ऑब्झर्व जास्त करत होत्या, ऑब्झर्वेशन जास्त करत होत्या की कोण कसं बोलतं, कोण काय बोलतं, कोण कसे कार्ड वाचतं किंवा मॅडम कसं सांगतात असं. त्यानंतर जेव्हा आपली प्रॅक्टिस सेशन सुरू झालं, मला तर असं वाटतं की मला एकदम परफेक्ट जे त्यांनी सुरू केलं, त्यांची जी गाडी ती खूपच छान, एकदम मस्त फास्ट ह्याच्यामध्ये त्यांनी हे केलं आणि कॉन्फिडन्स त्यांचा खूपच वाढला, खूपच वाढला.
Thank you.
म्हणजे उत्तरं देणं, कार्ड्सचे प्रश्न जे काय येतील त्याच्या बरोबर जे बोलायचे तेच बोलणं, खूप छान त्यांनी हे केलं. त्यामुळे मला म्हणजे त्यात शब्दांची रचना, शांततेमध्ये मोजकं बोलणं, त्यामुळे त्यांचा आणि चेहऱ्यावर त्यांचा एकदम कॉन्फिडन्स दिसतोय की मी ज्यांना भेटले होते त्या आणि आताच्या सीमाताई यामध्ये भरपूर खूप छान बदल झालेला आहे.
शब्दांची रचना.
खूप
नंतर
Thank you.
छान बदल झाला.
झाल्या ना. <laughs> मी भेटले
<laughs>
काय?
होते तेव्हा रेकी थर्ड कंप्लीट झालेलं होतं, त्यानंतर ग्रँड मास्टर झाल्या ना त्या आता. हो ना सीमा?
हा.
हो, थर्ड कंप्लीट झालं आणि काटावर ग्रँड मास्टरला आली आणि काटावरच ह्याच्यावर पण आली, टॅरो मध्ये आली.
हा.
<laughs>
या ग्रुपमधल्या मॅडम सगळ्यांनी आधी सगळ्या शांत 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 दिसत होत्या आणि आता सगळ्या जणी अशा चमकून गेल्यात. पूर्ण ग्रुपमधल्या सगळ्या लेडीज, सगळ्या लेडीज,
बोलायला लागले. <laughs>
<laughs>
सगळ्याच लेडीज, सगळ्यांना भेटून आणि सगळ्यांसोबत ही बॅच शिकून तुमच्याकडून खूप छान वाटलं. सगळ्यांकडूनच, सगळ्यांकडूनच.
चमकून राहिल्या सगळ्या बघा. <laughs> सुलभाताई, thank you Shweta. <laughs>
Thank you ma'am, thank you.
Thank you.
आत्मा नमस्ते मॅडम, आत्मा नमस्ते सर्वांना. सीमाताईंना तर मला ना आतूनच काहीतरी वेगळं फिलिंग आहे. त्यांच्या एवढा शांत आहेत आणि एकदम मोजक्या बोलतात आणि रिडिंग, टॅरो रिडिंग तर सगळं व्यवस्थितच करतात. आम्ही दोघांचे एकमेकांचे टॅरो रिडिंग भरपूर क्वेश्चन आम्ही दोघांनी एकमेकांचे केले. मला त्यांचं खूप आणि परफेक्ट काढतात त्यांनी, परफेक्ट बोलतात, जेवढं पाहिजे तेवढंच बोलतात. आणि मला ते आतून खूप आवड, म्हणजे आतून अंतर्मनातून त्यांचं आणि माझं हे जोडल्यासारखं असं वाटतं.
Thank you.
<laughs> एवढं मला असं त्यांच्याबद्दल.
<laughs>
सगळे छान आहेत आपल्या टॅरो रिडिंग मध्ये. ग्रुप इतका छान आहे मॅडम, आज मला तर वाटतं आपण पिकनिकच काढावी अशी, असं एवढे सगळे एकदम फ्री आहे आणि आम्ही एकदम फ्री मध्ये बोलतो टॅरो रिडिंग मध्ये. म्हणजे तुम्ही नसेल तर आमच्या गप्पा पण भरपूर चालतात.
हो.
<laughs>
Thank you ताई.
मी नसली की गप्पा चालतात, आज कळलं मला.
हा, तर मग
हा.
नाही, भरपूर म्हणजे एकदम एकमेकाला एकदम कनेक्टेड झालो आम्ही सगळेजण. सगळेजण छान टॅरो रिडिंग करतात आणि सगळे अलकाताई पण छान बोलतात, सगळे सगळे छान बोलतात, श्वेता पण सगळे. आणि ह्या तर सुशीला मॅडम तर एकदम छान आहेत. म्हणजे त्यांचं पटापट मागे राहिलेलं पण पटकन आधी एकदम पुढे निघून गेल्या, सगळ्यांच्या पुढे एकदम. टॅरो रिडिंग इतकं परफेक्ट आता करायला लागल्या ना, भरपूर छान करतात त्या पण. सगळेच छान झालेत आता आपल्या ग्रुपमध्ये. आणि मॅडम तुमचं तर एकदम आउटस्टँडिंग आहे, तुम्हाला तर अप्रिशिएट भरपूरच करायला पाहिजे. इतकं परफेक्ट सगळं टॅरो रिडिंगचं आम्हाला दिलंय ना, ते सगळं कोठार आम्हाला अजून अभ्यास करायचा आहे, अजून वाढवायचं आहे, भरपूर करायचे आम्हाला पण.
हो.
परत ते व्यवस्थित सेटल करून परत त्याचा अभ्यास करून आम्हाला भरपूर करायचं आहे. आणि नक्कीच आम्ही तुमचे शिष्य म्हणून हे सगळेजण पात्र ठरू आणि चांगलं व्यवस्थित करू, तुमचं नाव म्हणजे जगामध्ये पुढे पुढे घेऊन जाऊ. एवढं कॉन्फिडन्स आमच्यामध्ये आलाय, धीटपणा आलाय आणि असं कोणाला कसं बोलायचं, कसं काय करायचं ते त्याच्यामधून आम्ही शिकलोय. म्हणजे एवढ्या नोट छान दिल्या, सगळं छान आहे. त्याच्यामुळे सगळं तुमच्यामुळेच झालेलं आहे आणि ब्रह्मांडामुळे. आणि हे अंतर्मनाचं आणि अंतर्मनाच्या इंट्युशन पॉवर नाही होतं टॅरो रिडिंग, ते असं परफेक्ट, त्याच्यामुळे ते परफेक्ट येतं आणि ते ब्रह्मांडाच्या कृपेने सगळं होतं. त्यामुळे ते खूप छान परफेक्ट निघतं आणि कसं पण हे केलं तरी परफेक्ट आम्ही सांगू शकतो. एवढं कॉन्फिडन्स तुमच्यामुळे आमच्यामध्ये निर्माण झालाय आणि सगळे छान टॅरो रिडिंग करतात. मजा वाटते पण करताना, एक एक प्रश्न सॉल्व्ह करताना खूप छान वाटतात.
मजा येते, हे खूप महत्वाचं. टेन्शन नाही येत, मजा येते. प्रश्न आला की का आता
मजा येते. काय
प्रश्न आला, एखाद्याचा प्रश्न आला की टेन्शन येतं का आता?
नाही नाही, बिलकुल नाही, नाही बिलकुल मॅडम.
नाही येत.
लगेच आम्ही व्यवस्थित सांगतो, भूतकाळामध्ये पण असं होतं काय असं विचारतो, परत भविष्यात काय होणार ते त्याच्यासाठी सोल्युशन असेल तर ते आम्ही सांगू शकतो. म्हणजे एवढं सगळं परफेक्ट तुमच्यामुळे आमच्याकडे आलंय आणि ते इंट्युशन पॉवरने आम्ही सांगू शकतो. एवढं कॉन्फिडन्स आमच्यामध्ये निर्माण झालेला आहे आता आणि सगळे छान आहेत.
मग सुलभाताई, तुम्ही असं कोणाला उत्तर दिलं का की जेथे तुम्हाला असं वाटलं अरे, किंवा त्यांनी म्हटलं अरे वा, हे तर जादूच आहे?
मी बाहेरचे अजून नाही मॅडम, आपल्या ग्रुपमध्येच केलेलं आहे. बाहेरमध्ये मी अजून केलेलं नाहीये, पण आता करेन मी.
बर.
जास्तीत जास्त मी ग्रुपमधूनच सॉल्व्ह केलेलं आहे आणि माझ्या घरातली, बाहेरचे मी अजून सॉल्व्ह नाही केलंय.
बर. बर. केव्हा लागायचं आहे प्रोफेशनली, केव्हा पुढे जायचं आहे ऍज अ टॅरो रीडर?
करेन करेन. आतापासून करेन, आता सुरूच करायचंय, आता ते काय करून सुरू करायचंय टॅरो रिडिंग. तर आता थोडासा थोडा अभ्यास अजून करायचा आहे पूर्ण आणि मग आपण त्याच्यामध्ये उतरू शकतो. असं म्हणजे जे बोलायचं आहे तर लोकांच्या लाईफचं आहे ना ते, मग व्यवस्थित आपल्याला अजून थोडंसं मांडणी करून व्यवस्थित हे करून अभ्यास करून मग करायचं.
अधिक एक पाऊल पुढचं टाकायचं आहे.
घाई. हा, हो हो.
ओके, करू शकाल का पण तुम्ही एकट्या रिडिंग?
हो हो, करू शकते, काही प्रॉब्लेम नाही, करू शकणार. आता एकदम परफेक्ट झालं आणि भरपूर केल्यात मॅडम, भरपूर क्वेश्चन आम्ही क्लासमध्ये सॉल्व्ह केले आहेत भरपूर जणांचे, त्यामुळे ते करू शकतो, एवढं कॉन्फिडन्स निर्माण झालेला आहे.
हो. म्हणजे मला तरी असं वाटतंय की मी परवाच्या दिवशी तुम्हाला अचानकच एक वेगळाच प्रश्न दिला काहीतरी, आता माझ्या डोक्यात नाही आहे ना, आणि त्याचं सुद्धा तुम्ही सोल्युशन खूप सुंदर प्रकारे दिलं की
हो.
कुठलाही प्रश्न येऊ दे, आता त्या प्रश्नाला तुम्ही सगळेजण सहजतेने योग्य त्याचं उत्तर आणि त्याला सोल्युशन सुद्धा, रेमेडीज खूप छान प्रकारे देऊ शकता. आनंदी आनंद.
हो मॅडम.
खूप खूप धन्यवाद Seema Patil, सुलभा, श्वेता, अगदी आनंदी आनंद सर्वीकडे.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
खूप प्रगती करा, खूप छान आयुष्य घडवा, तुमचं घडवा आणि इतरांचं सुद्धा घडवा.
नक्कीच.
खूप धन्यवाद.
Thank you.
Thank you madam.
Thank you madam, thank you. खूप खूप.